1 किलो पातळ पोह्यांचा न आकसणारा आणि 100% संपेपर्यंत खुसखुशीत राहणारा चिवडा कसा बनवायचा ते पाहूयात. पोहे न आकसण्यासाठी आणि सगळ्या पोह्यांना एकसारखा रंग येण्यासाठी खास ट्रिक पाहूयात. शिवाय यामध्ये मसाला मिसळून घ्यायची सुद्धा एक खास पद्धत पाहूयात, ज्यामुळे सगळ्या चिवड्यामध्ये मसाला छान मिक्स होईल. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे दिवाळी फराळाची जरी ऑर्डर घेत असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगी पडेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर या दोन्ही गोष्टी स्वच्छ धुवून सुकवून घ्यायच्या आहेत, कारण चिवडा चिवट न होण्यासाठी भरपूर दिवस खुसखुशीत राहण्यासाठी त्यामध्ये ओलावा नसणं खूपच महत्त्वाचं आहे. तर किचन टॉवेलवरती धुवून घेतलेला कढीपत्ता व्यवस्थित पसरून घेतला. यावरती दुसरा किचन टॉवेल झाकून बाकीची तयारी होईपर्यंत हे असंच ठेवून द्यायचं. त्यासोबतच हिरव्या मिरच्या सुद्धा स्वच्छ धुवून एखाद्या किचन टॉवेलवरती पसरून ठेवायच्या. या दोन्ही गोष्टीतलं पाणी सगळं निघून गेलं, व्यवस्थित त्या सुकल्या गेल्या तर तळल्यानंतर मस्त कुरकुरीत बनतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिवडा सुद्धा संपेपर्यंत खुसखुशीत राहतो, चिवट होत नाही. तर इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. हे पोहे अगदी नाजूक आणि पातळ असतात, त्यामुळे त्याचा चुरा लगेचच होतो. त्यामुळे थोडे थोडे पोहे चाळ्यामध्ये घ्यायचे आणि चाळून घ्यायचं, म्हणजे यातला पोह्याचा अगदी बारीक चुरा किंवा पावडर पूर्णपणे निघली जाते. न चाळून घेता जर याचा चिवडा बनवला तर यामध्ये मसाला व्यवस्थित मिक्स होत नाही, या पावडरलाच तो चिकटला जातो आणि त्यामुळे चिवड्याच्या तळाला मसाला राहतो. त्यामुळेच हे पातळ पोहे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी एकूण 1 किलो पातळ पोहे वापरलेले आहेत. तर सुरुवातीला अर्धा किलो हे पोहे चाळून घेतले आणि त्यानंतर पुन्हा अर्धा किलो पोहे चाळून घेतले. आणि हे पहा पोह्याची किती बारीक पावडर चुरा निघालेला आहे. आता हा बारीक चुरा एकतर फेकून देऊ शकता किंवा यात काही कचरा असेल तर तो काढून इडली आंबोळीसाठी सुद्धा वापरू शकता. तर एकूण 1 किलो पोहे चाळून आता झालेले आहेत. आता पोहे खुसखुशीत होण्यासाठी आणि एकसारखा रंग येण्यासाठी व्यवस्थित भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं, यामध्ये पाव चमचा हळद घेतली, 2 ते 3 कप यामध्ये पोहे घ्यायचे आणि अगदी भरभर हे हलवत राहायचं. थोड्याशा वापरलेल्या तेलामुळे हे पोहे खुसखुशीत व्हायला खूप मदत होते आणि हळदीमुळे याला सुरुवातीलाच असा मस्त रंग येतो. तर हे पहा, असा सगळ्या पोह्यांना एकसारखा रंग आलेला आहे. कुठे पांढरे किंवा कुठे पिवळ्या कलरचे पोहे दिसत नाहीत. हे भाजून घेतलेले पोहे एखाद्या पसरट ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये पसरून ठेवायचे. तर याच पद्धतीने 1 चमचा तेल कढईमध्ये घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची, 2 ते 3 कप हे पोहे यामध्ये घ्यायचे. पटकन हे सगळं छान हलवून घ्यायचं. एका मिनिटातच हे पोहे खुसखुशीत बनतात. सगळे पोहे भाजून घेण्यासाठी तेल आणि हळद किती लागलेली आहे हे मी पुढे सांगितलेलंच आहे. तर या पद्धतीने सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत. हे पोहे गरम असतात, त्यामुळे पसरट ताटामध्ये पसरून ठेवायचे. तर हे पहा, मसाला मिसळून घ्यायच्या अगोदरच सगळ्या पोह्यांना एकसारखा रंग आलेला आहे आणि अतिशय खुसखुशीत हा चिवडा बनलेला आहे.
हा चिवडा भाजून घेण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, फक्त एकाच मिनिटात मस्त रंग सुद्धा येतो आणि कुरकुरीत बनतात. आता यासाठी लागणारा मसाला पाहूयात. तर त्यासाठी याचं वजनी प्रमाण सुद्धा पाहूयात. तर इथे मी 3 चमचे धनेपूड घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर साधारण 29 ते 30 ग्रॅम आहे. त्यानंतर 2 चमचे चाट मसाला घेतलेला आहे, हे सुद्धा 30 ग्रॅम आहे. वाटीचं वजन सोडलं तर साधारण 25 ग्रॅम हे मसाला पकडू शकता. त्यानंतर 6 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, वजनी प्रमाण 50 ग्रॅम घेऊ शकता. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे, वजनी प्रमाण 30 ते 35 ग्रॅम पकडू शकता. तर सुरुवातीला हा कोरडा मसाला बनवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही 3 चमचे धनेपूड घेतली, त्यानंतर 2 चमचे चाट मसाला घेतला, 6 चमचे पिठी साखर घेतली आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. मिक्सरलाच हे 2 ते 3 वेळा फिरवून बारीक पावडर करून घ्यायची. तर हे पहा, हा मस्त चटपटीत असा हा कोरडा मसाला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये पिठी साखर, चाट मसाला, मीठ आहे, त्यामुळे अतिशय चटपटीत अशी चव येते. आता यासाठी लागणाऱ्या ओल्या मसाल्याचं प्रमाण पाहूया. तर इथे मी छोटी अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, याचं प्रमाण 45 ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर 3 चमचे जिरे घेतलेले आहेत, 30 ग्रॅम याचं प्रमाण आहे. 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे, 25 ग्रॅम पकडू शकता. तर या चिवड्यासाठी 2 प्रकारचे मसाले बनवून घ्यायचे. तर हा ओला मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण काढून घेतला, यामध्ये जिरे आणि बडीशेप घेऊन पाणी न घालताच बारीक वाटून घेतलं. तर हे पहा, असा हा ओला मसाला बनवून तयार झालेला आहे. यामुळे चिवड्याला अतिशय खमंग असा फ्लेवर येणार आहे. एवढ्या वेळेमध्ये मिरच्या आणि कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित सुकलेला आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या आहेत आणि वजनी प्रमाण बघितलं तर साधारण 45 ग्रॅम या मिरच्या आहेत. या आपल्याला मोठ्या मोठ्या चिरून न घेता अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी कात्री किंवा सुरीच्या साहाय्याने एका मिरचीचे 2 भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी बारीक ही मिरची आपल्याला चिरून घ्यायची. यामुळे 2 फायदे होणार आहेत. एकतर मिरची अगदी कुरकुरीत तळून होईल आणि दुसरी गोष्ट पुढे तुम्हाला समजेलच. तर हे पहा, या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या मसाल्याची तयारी करून झाली, आता बाकीची तयारी करूया. तर इथे मी 1 कप आणि पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण 195 ते 200 ग्रॅम हे पकडू शकता. त्यानंतर 1 कप काजू घेतलेले आहेत, 155 ते 160 ग्रॅम पकडू शकता. त्यानंतर 1 कप आणि पाव कप डाळ घेतलेले आहेत, हे सुद्धा 195 ते 200 ग्रॅम पकडू शकता. आणि त्यासोबतच पाव कप मनुके सुद्धा घेतलेले आहेत, 95 ते 100 ग्रॅम हे सुद्धा पकडू शकता. कढीपत्ता सुद्धा छान सुकलेला आहे, यातलं पाणी सगळं आता निघून गेलेलं आहे. तर 1 कप भरून कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलं. एखाद्या छोट्या गाळण्यामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे आणि तेलामध्ये या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हलवत शेंगदाणे छान तळून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस तळेपर्यंत चांगले तळून घ्यायचे. हे शेंगदाणे सुद्धा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता मंद आचेवरच काजू सुद्धा तळून घ्यायचे. काजूचा रंग लगेचच बदलतो, त्यामुळे सतत हलवत मंद आचेवरच तळून घ्यायचे. हलकासा रंग बदलला की हे सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घेतलं.
काजूचं प्रमाण थोडंसं कमी सुद्धा करू शकता. सगळ्यात शेवटी मंद आचेवरच डाळ सुद्धा यामध्ये तळून घ्यायची. डाळ सुद्धा भाजलेले असतात, त्यामुळे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हलकासा रंग बदलेपर्यंत हे सुद्धा तळून घेतलं आणि त्याच ताटामध्ये काढून घेतलं. आता थोडा थोडा कढीपत्ता घेऊन तो सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता थोडा थोडाच तळून घ्यायचा. कढीपत्ता आपण सुकवून घेतलेला आहे, त्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर तेल सुद्धा अजिबात बाहेर उडत नाही. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. धुवून व्यवस्थित सुकलेला असेल तर पटकन असा कुरकुरीत तळला जातो आणि कढीपत्त्याला रंग सुद्धा हिरवागार राहतो. तर सगळा कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि त्याच ताटामध्ये काढून घ्यायचा. आता या तेलामध्ये मिरची तळून घ्यायची नाही, तर मिरची तळून घेण्यासाठी यातलंच पाव कप तेल बाजूला काढून घेतलं. तर इथे मी 1/3 कपला थोडंसं कमी तेल वापरलेलं आहे, म्हणजे पाव कप पकडू शकता. आता एखाद्या छोट्या पॅनमध्ये किंवा तडका पॅनमध्ये हे तेल काढून घ्यायचं. यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या काढून घेतल्या. मिरच्या मस्त कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरच हे आपल्याला तळून घ्यायचंय. अशा या बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या या तेलामध्ये तळून घेतल्यामुळे मिरचीचा सगळा तिखट फ्लेवर या तेलामध्ये उतरतो आणि मिरच्या सुद्धा कुरकुरीत अशा तळल्या जातात. मिरच्या चांगल्या तळून झाल्यानंतर हे तेल गाळून घ्यायचं. तर हे पहा, मिरची अगदी कुरकुरीत झालेली आहे. तर ज्या सगळ्या गोष्टी तळून घेतलेल्या आहेत त्याच ताटामध्ये मिरच्या सुद्धा काढून घेतल्या. एवढ्या मिरचीच्या प्रमाणात चिवडा सुद्धा अगदी परफेक्ट तिखट होतो. आता हे जे मिरचीच्या फ्लेवरचं तेल आहे पुन्हा त्याच पॅनमध्ये काढून घेतलं. यामध्ये 2 चमचे मोहरी घातलेली आहे, वजनी 20 ग्रॅम पकडू शकता. त्यानंतर 1 चमचा भरून हिंग घातलेला आहे. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये तीळ घालायचे. 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, वजनी प्रमाण म्हटलं तर 20 ग्रॅम आहेत. मंद आचेवरच हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा. तर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि करून घेतलेला हा ओला मसाला यामध्ये काढून घ्यायचा. आता अगदी मंद आचेवरच 3 ते 4 मिनिटे मसाला तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा. यामुळे यातला लसूण सुद्धा चांगला कुरकुरीत बनतो, त्यातला ओलसरपणा सगळा निघून जातो आणि हा मसाला सुद्धा चांगला भाजला जातो. त्यामुळे चिवडा अजिबात चिवट होत नाही, मऊ होत नाही, तसाच खुसखुशीत राहतो. पाव चमचा यामध्ये हळद घातलेली आहे, चांगलं मिक्स करून घेतलं आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरच हा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. न करपता अगदी परफेक्ट हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्या मसाल्याची आता तयारी झालेली आहे. आता जे तळून घेतलेलं सगळं साहित्य आहे त्यामध्ये सुरुवातीला कोरडा मसाला घालायचा. तर सुरुवातीला जो कोरडा मसाला बनवून घेतलेला होता त्यातलाच 3 ते 4 चमचे मसाला या तळलेल्या साहित्यामध्ये काढून घेतला. सगळा मसाला मिसळून घ्यायची सुद्धा ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे सगळा मसाला सगळ्या चिवड्याला व्यवस्थित चिकटला जातो आणि त्यामुळे चवीला कुठे खारट, कुठे गोड, कुठे तिखट असा हा चिवडा लागत नाही. त्यामुळे सुरुवातीला तळलेल्या साहित्यामध्ये थोडासा कोरडा मसाला काढून घेतला आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं साहित्य मिक्स करून घेतलं. आता यामध्ये ओला मसाला घालायचा. तर 1 ते 1.5 चमचा ओला मसाला घेतला, मनुके घेतले आणि सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीने सुरुवातीला या तळलेल्या साहित्यामध्ये हे दोन्ही मसाले काढून घ्यायचे आणि हाताने न मिसळून घेता चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, म्हणजे यातला जो कढीपत्ता आहे ना त्याचा सुद्धा चुरा होत नाही. तर हे पहा, या तळलेल्या साहित्याला छान मसाला लागलेला आहे.
आणि त्यामुळे याला सुद्धा अतिशय चटपटीत अशी चव येणार आहे. आता भाजलेल्या पोह्यांमध्ये हे दोन्ही मसाले काढून घ्यायचे. तर सुरुवातीला उरलेला सगळा कोरडा मसाला यामध्ये काढून घ्यायचा. आता तळून घेतलेले शेंगदाणे, काजू, डाळ हे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले होते. ते सगळं साहित्य तळून घेतल्यानंतर डायरेक्ट पोह्यांवरती काढून नाही घ्यायचं, कारण त्या तळलेल्या साहित्यामध्ये वेगळा मसाला मिक्स करून घेतला की त्याला सुद्धा मसाला छान चिकटला जातो. पोह्यांमध्ये तळलेलं साहित्य घेऊन नंतर मसाला मिसळून घेतला तर तो मसाला फक्त पोह्यांनाच चिकटण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळेच तळलेल्या साहित्यामध्ये मसाला अगोदरच मिक्स करून घ्यायचा. तर उरलेला सगळा कोरडा मसाला या पोह्यांमध्ये छान मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये उरलेला सगळा ओला मसाला काढून घेतला. या सगळ्या मसाल्याच्या एवढ्या प्रमाणात पोहे अगदी परफेक्ट चवीला बनतात. यामध्ये चाट मसाला आहे, पिठी साखर आहे, शिवाय बडीशेप, धने जिरे सुद्धा आहेत, लसूण आहे, त्यामुळे चवीला अतिशय खमंग आणि चटपटीत बनतो. पिठी साखर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरली तरी सुद्धा चालेल किंवा साखरेचं प्रमाण थोडंसं कमी सुद्धा करू शकता. आता तळलेलं सगळं साहित्य यामध्ये काढून घेतलं. आता हाताने न मिक्स करून घेता 2 स्पॅच्युलेच्या साहाय्याने हा चिवडा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे या पोह्याचा किंवा कढीपत्त्याचा चुरा होत नाही. तर पोहे भाजून घेण्यासाठी 1/3 कप मी तेल वापरलेलं होतं आणि मसाला भाजून घेण्यासाठी 1/4 कप तेल वापरलेलं होतं. तर एकूण 140 ते 150 ग्रॅम तेल वापरलेलं आहे. आणि हळदीचं प्रमाण म्हटलं तर एकूण 20 ग्रॅम हळद वापरलेली आहे. यामध्ये मी खोबऱ्याचे काप वापरलेले नाहीत, कारण आमच्या घरी त्यातलं खोबरं कोणी खात नाही. आवडत असेल तर सुक्या खोबऱ्याचे काप तळून यामध्ये वापरू शकता. तर हे पहा, चिवडा आता छान मिसळून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळ्या चिवड्याला एकसारखा रंग आलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत हा चिवडा बनलेला आहे. या पद्धतीने बनवला तर संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो. चवीला तर इतका खमंग आणि चटपटीत बनतो की लहान मुलं खूप आवडीने खातात. आता एकूण सगळ्या चिवड्याचं वजन किती झालं ते सुद्धा पाहूयात. तर थोडा थोडा चिवडा एका कंटेनरमध्ये काढून घेतला. तर हे पहा, 970 ग्रॅम भरलेला आहे, साधारण 900 ग्रॅम पकडू शकता. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. उरलेल्या चिवड्याचं वजन केलं तर साधारण 800 ग्रॅम भरलेलं आहे. तर साधारण 1 किलो 700 ते 750 ग्रॅम हा चिवडा बनलेला आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. फराळाची ऑर्डर घेत असाल तर हा व्हिडिओ अतिशय उपयोगाचा ठरेल. तर चिवड्याची ही रेसिपी नक्की करून पहा.